राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने केला जल्लोष. केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेला निकाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत चिन्ह घड्याळ हे अजित पवार गटाला देण्यात आले. त्या अनुषंगाने अजित पवार गटाचे दौंड शहर व तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाके, लाडू वाटप करून हलगीच्या तालावर जल्लोष साजरा केला आहे. प्रतिनिधी संतोष जाधवसह AVB Majha, Pune.
निवडणूक आयोगाने आजचा जो निर्णय दिलेला आहे, या निर्णयाचे आम्ही सर्व दौंडकर कार्यकर्ते व सगळे नागरिक स्वागत करतो. हा निर्णय अपेक्षित होता आम्हाला, आम्हा सर्व कार्यकर्त्यांना. याचं कारण म्हणजे पक्षामधील जे क्रियाशील सभासद आहेत ते अधिकच्या संख्येने दादांच्या पाठीशी उभा होते. जास्तीत जास्त आमदार, खासदार हे सर्व दादांच्या पाठीशी उभा आहेत. त्याच्यामुळे ह्या निर्णयाची आम्हाला अपेक्षाच होती आणि हा निर्णय आज जो हा पॉझिटिव्ह निर्णय लागल्यामुळं सर्व कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी इथं आनंद उत्सव आम्ही दौंड शहरामध्ये साजरा केलेला आहे. लाडू वाटून सगळ्यांनी कार्यकर्त्यांना एक आता उत्साह आलेला आहे आणि या पुढच्या काळात सुद्धा आम्ही सर्व कार्यकर्ते अजितदादांच्या पाठीशी ठाम उभा राहू असं सर्वांनी निर्धार.
वादा.